नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय? झालं का जेवण, नाश्ता, चहा पाणी सगळ्यांचं? आमचं झालं बघा, जेवण झालं, धुणं झालं, भांडी झाली, सगळं आवरून झालंय. पोरं शाळेला जिकडे तिकडे पाठवून झाली. आता बघा, आता काय करायचं तर आता मसाला करायचा आहे. मसाल्याचा अजून निवडा निवडी करायचे, सारं नीटनेटकं करायचं आहे. आणि लसूण संपलाय आपला घरातला. ह्यांना म्हणलं लसूण आणा अगोदर, तोपर्यंत मी कांदा चिरून ठेवती आणि मिरच्या निवडून, धणं सगळं बाकीचं साहित्य निवडून नीटनेटकं करून ठेवती. तोपर्यंत तुम्ही लसूण घेऊन या. आणि लसूण घेऊन आल्यानंतर लसूण सोलायला काय आजी सोलू लागतीयच, भाजूस तर करूस तर आजीनं नुसता फोडून जरी उन्हाला ठेवला तरी हातावर चुळून चुळून निघतंय बारीक. बाकीचा मसाला होस तर लसूण सोलून होतंय बघा. त्यामुळं लसणाचं एवढं काय टेन्शन नाही. पण आता सगळं नीटनेटकं करायचं आहे. ही घरात जरा लयच इद्रेवानी झालं, या सोकेशमध्ये ही सगळं आवरलं. इकडे कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या त्या. तर ह्यामधल्या खोलीतलं साहित्य आवरत बसली, त्यामुळे हे टाईम झाला बघा. आता आता लागायचं आहे आपल्या तयारीला. मसाल्याच्या ऑर्डरी भरपूर येऊन पडल्या त्या. लोड झालाय तरी पण हसत बसायचं बघा. आपण हसत काम करायचं, कारण काम करताना आनंद महत्त्वाचा आहे. ते आपण काम करताना किती आनंदानं काम करतो त्याच्यावर कामाचं अवलंबून राहतं. समजा टेन्शन बेन्शन विसरून जातं. त्यामुळं किती पण लोड होऊ द्या, हसत करायचं. जेवढं आपल्याला होतंय तेवढं करत राहायचं बघा, आपोआप काम होणार आहे. आपण की जर लोड घेतला की जर टेन्शन घेतलं, व्हायचं त्याच टायमिंगला होणार आहे, बरोबर आहे का नाही? त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही. आणि आपलं तर एकदा कामाला लागल्यावर सुट्टी आपण देणार आहे का? बरोबर आहे का नाही? घरातलं तर आवरल्याशिवाय ते मसाल्याचं बघता येत नाही. त्यामुळं म्हणलं निवडानिवडी करायची, भाजायचं बारीक तर काय आपण पुन्हा जातोयच, दिवस मावळताना बारीक करायचा जायचा मसाला. त्यामुळं काय टेन्शन नाही एवढं. ऑर्डर येऊन पडले त्या. आजचा दिवस जरा ऑर्डर आता पेंडिंग आहे त्या बरं का, कारण काल मी मसाला बनवला नसल्यामुळं, ह्यांनी नसल्यामुळं ऑर्डर आज पेंडिंग. बऱ्याच ऑर्डर येते, मला वाटतं तरी 20-25 किलो ऑर्डर पेंडिंग असतेल्या. व्हॉट्सअप चेक केलं मी निमार्द निमार्द ह्यांनी केलं. पहाट आल्यानंतर ह्यांना यायला पहाट झाली बघा, 4 वाजले इथं यायला, लय वेळ झाला ह्यांना यायला. असू द्या, झालंय सगळं आता सुरळीत. आणि ह्यांनी गेल्या ते वरच्या शेतात. म्हणलं माघारी आल्यानंतर ना मी लसूण आणतो आणि लसूण आणला का फोडू पण लागतो म्हणलं. आजी आहेच मध्ये तिला म्हणलं नाही फोड लागितलं म्हणलं तेवढंच बाद झालं म्हणलं तुम्ही. त्यांची मदत पॅकिंगला लिहायला स्टिकर होती तेवढीच माझ्यासाठी लाख मोलाची आहे. कष्टही आपण केलंच पाहिजे की हो, कष्ट श्रम परिश्रम सगळं आपलं पाहिजे तर. आणि त्यांच्या मागं ही झोंब्या मुलकाच्या त्या, ती पाठवण्यापर्यंत डोकं थोडं झंझट असतं. मी काल मी व्हॉट्सअप चेक करून बघितलं किती लोड येतोय चेक करायला आणि रिप्लाय द्यायला. माइंदार लोड येतोय आणि लोडचं काम तेवढं सगळं त्यांच्याकडे असतंय बघा. त्यामुळं करायचं आता मसाला करायला एकदा लागलं का सुट्टी नाही. आजी आहे त्यामुळं आजीची लय मोठी मदत होती मला. खोबरं चिरण्यापासनं सगळं मला आजी करू लागते. त्यामुळं काय आपण टेन्शन घेत नाही, फ्रीली खायचं प्यायचं निवांत राहायचं. तरी बघा आता जेवण केलंय, आत्ता माझ्या लक्षात आलं की गोळ्या औषध माझं खायचं राहिलंय. आता थोड्या वेळानं गोळ्या औषध खाते मी, नाहीतर आलं त्याने तिकडून का म्हणणार गोळ्या औषध खाल्ली नाहीत का. आणि एक मेन गोष्ट, आज श्रावण प्रारंभ झालाय, सगळ्याला नवीन महिन्याच्या नवीन शुभेच्छा. बघा श्रावण महिना समद्याचा असा सुखी समाधानी आणि आनंदी जावो. आणि श्रावण महिन्यात आपल्या मसाल्याला पण ऑर्डर करा. असं म्हणू नका श्रावण महिना लागलाय ना आता अंडी मटण खायचं नाही आणि आता कशाला गावठी पूनमचा मसाला मागवायचा. गावठी पूनम मसाला हा शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पण भाज्यांना चालतो बरं का. तुम्हाला असं माहिती नसली तर तुम्हाला माहिती सांगते मी, तर तुम्ही मागवू शकता ज्यांना कोणाला गरज असेल त्यांनी. साधा मसाला कसला वेगळा आणि ही कसला, तर आपला मसाला एक नंबर क्वालिटीचा असतो, झणझणीत असतो, तेज मसाल्यावर असतं आपल्या, बरोबर आहे ना. आणि आपल्या मसाल्याची मी गॅरंटी तुम्हाला पहिल्यापासूनच सांगते, आपल्या मसाल्याची गॅरंटी मी वर्षासाठी गॅरंटी देत असते. वर्षभर आपल्या मसाल्याला काय होणार नाही. आणि मसाला आपला घेतला ना तुम्ही पॅकिंग, आमच्याकडून पॅकिंग येतं, ती पॅकिंग घेतल्यानंतर ती पॅकिंग तुम्ही फोडायचं आणि भरणीमध्ये, प्लास्टिकची भरणी असते त्या भरणीमध्ये तुम्ही काढून ठेवायचा, त्या मसाल्याला काही होणार नाही. स्टीलच्या भांड्यामध्ये तुम्ही मसाला ठेवायचा नाही. ज्या आता माझ्या भगिनी आहे त्या जुन्या आहे त्या त्यांना माहिती आहे पहिल्यापासून का ठेवायचा नाही, कशा पाय ठेवायचा नाही, त्यांना माहिती आहे, त्यामुळं सांगायची काय गरज नाही. मसाला कायम सगळ्यांना रोजच्या भाजीत लागतो, मसाला स्टीलच्या भांड्यात ठेवायचा नाही, ही सगळ्यांना माहिती असतंय, त्यामुळं मी सांगते तुम्हाला. आणि प्लॅस्टिकच्या कोणता पण मसाला असू द्या, आपला आता काळा मसाला असू द्या, लाल पावडर असू द्या, आणि आपल्याकडे फक्त काळा मसाला भेटतो. सगळं कांदा लसूण आणि खट्टा मसाला वापरलेला आपला मसाला असतो. भाजणीचं प्रमाण मी तुम्हाला सांगू शकत नाही कारण ते माझं सिक्रेट आहे. आणि आपला गावठी पूनम मसाला पुण्यामध्ये एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला की जिकडं तिकडं गावठी पूनमची चर्चा कमी आणि गावठी पूनमच्या मसाल्याची चर्चा जास्त झाली, बरोबर आहे ना. आणि गावठी पूनमचा मसाल्याला चांगला तुम्ही सपोर्ट केला, असाच सपोर्ट राहू द्या, इथून पुढं पण करा, असाच तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि टेस्ट क्वालिटी सगळ्यांनी आपल्याला सांगितलेली आहेच, फोन करून आवर्जून तुम्ही सांगता मसाला आला बरं का, फोडल्या फोडल्या घमघमाट समध्या खोलीतनं सुटला, भाजी केली, भाजी एवढी छान झाली. आणि एक मेन गोष्ट, सगळीजण आहे ना, आखाडातला मंगळवार होता का नाही शेवटचा, तेव्हा मंगळवारी भरपूर जण उत्सुक होती. त्या म्हणजे त्या 8-4 दिवसात ज्यांनी ऑर्डर आपल्याकडून घेतल्या होत्या का ना, ती एवढी उत्सुक होती की कधी आपला मसाला येतोय आणि कधी मी त्याचं रगील झार गावठी पूनमसारखं मटण करून खाते, आज सगळ्यांना उत्सुकता लागली होती. आणि काही काही जणांना असं झालं की मसाला त्यांना आज भाजी बनवायची होती, तेवढ्यात मसाला पोचला, ते म्हणले आता 5 मिनिटात आम्ही भाजी बनवतोय. तर असं झालं, फोन करून त्यांनी आवर्जून त्या दिवशी सांगितलं बरं का. त्या दिवशी फोन काय मी उचललं काय ह्यांनी उचललं, कारण त्या दिवशी आपल्यात कार्यक्रम होता त्यामुळं असं झालं. तर जाऊ द्या, सगळ्यांनी प्रतिसाद आपल्याला चांगला दिलाय. अनु जाऊन किचनमध्ये काय तर सांडशील.
बिस्किट खायचं आहे तिथं रॅकवर हाय एक पुडा फोडलेला घेते. तर सगळ्यांनी आपल्याला प्रतिसाद चांगला दिला. अजून पण आपला मसाला चालू आहे आणि मसाला ज्यांनी घेतलाय त्यांना तर सांगायची गरज नाही आपला मसाला कसा आहे, कशी टेस्ट आहे, कशी क्वालिटी आहे. आणि ज्यांनी कुणी घेतला नसेल त्यांनी एक वेळ अवश्य 1 किलो मसाला मागवून बघा. नंतर तुम्हाला तुम्हाला टेस्ट गावठी पूनम मसाल्याची समजणारच. तुम्ही फोन करून आवर्जून सांगणार. हां हां खावा. आणू आली बघा बिस्किट खायला. आणूला चेन पडत नाही माझ्यापाशी आल्याशिवाय, आहे का ना आणू? आहे ना? बसली लपून बसली हो मागं. तर मसाला आत्ता पण आज पण आपला मसाला बनवायचा आहे. 2 दिवस मसाला बनवला नाही, आजारी होते त्यामुळं. आत्ता माझी तब्येत एकदम ठणठणीत आहे. काही जणांनी मला फोन करून सांगितलं, पूनम ताई तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. तर तुम्ही सांगताय म्हणून पण मी घेते आणि माझ्या जीवासाठी पण मी माझी तब्येतीची काळजी घेते बघा. कारण तब्येत आहे तर सगळं आहे. तब्येत आपली म्हणजे तब्येत सांभाळून सगळं केलं पाहिजे. समध्यांचं म्हणणं बरोबर आहे. आपली तब्येत सांभाळली आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये आहे ना, आपलं शरीर लाख मोलाचं आहे. लय म्हणजे लय एवढा आपला किडेमुंगीसारखा जीव आहे, ह्याला लय जपावं लागतं या, बरोबर आहे का नाही? तर त्या जीवाला जपलं तर आपण पुढं काहीतरी भविष्यात करू शकतोय. आता किती जरी आपण केलं तर सगळं शून्य आहे. आपला जीव सांभाळला पाहिजे, लेकरं बाळं सांभाळले पाहिजे, आपला परपंच सांभाळला पाहिजे, सगळ्याकडे लक्ष देत देत दोन पैसे पण कमवलं पाहिजे, त्यासाठी कष्ट पण केलं पाहिजे. आणि आपलं कष्ट हे प्रामाणिक आहे, आपलं कष्ट प्रामाणिक आहे, सगळं त्याच्यामध्ये मेहनत आहे, त्यामुळं आपल्या कष्टाला फळ येणारच. कोणी किती बी आपल्याला हिनवायचा प्रयत्न करू द्या, काय बी करू द्या, आपल्याला देव काय कमी पडू देणार नाही, बरोबर आहे का नाही? कष्ट मी करते, प्रामाणिक करते. कोणाला माझ्या कष्टावर शंका असती, कोण माझ्यावर जळतं, कोण माझ्यावर काड्या करतं, त्यानं मला काय फरक पडत नाही, बरोबर आहे का नाही? कारण माझं कष्ट मी शून्यातनं केलंय. गावठी पूनम मसाला मी शून्यातनं केलाय, त्यामुळं माझं कष्ट मला माहीत आहे. ज्यांनी माझा मसाला घेते त्यांना माहिती आहे, त्यांना क्वालिटी माहीत आहे, क्वांटिटी माहीत आहे, सगळं माहिती आहे. आणि गावठी पूनम मसाला ही गावठी पद्धतीनं बनवलेला असतो, म्हणून त्याचं नाव गावठी पूनम मसाला आहे. गावठीचा ब्रँड आहे आपला गावठी पूनमचा. तर असाच ब्रँड मोहरं नेण्यासाठी तुमची लय मोठी आम्हाला मदत झाली. हितनं मोहरं बी तुम्ही मदत करा आणि मी तुमचं आयुष्यभर आभार मानत राहणार आहे. आपली YouTube family, Insta family, Facebook family सगळ्यांचा आपल्याला सपोर्ट आहे. कुणाला आपण विसरणार नाही. सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे. आपला बिझनेस एवढ्याचा एवढा करायला प्रयत्न केला आहे. अजून पण आपला बिझनेस आहे, मीडियम आहे आणि हीच बिझनेस टॉप लेवलला नेण्यासाठी पण तुमचं त्याच्यासाठी लय मोठं प्रोत्साहन असणार आहे.